नमस्कार भावानो, आता एक अर्जंट मध्ये आपण हे व्हिडिओ बनवत आहे. उद्याचं मैदान विरकरवाडीचं तुम्ही सर्वांनी बघितलीच असेल. आता एक 2-3 तासापूर्वी एका युट्यूब चॅनेलवरती अपडेट आलेली आहे की मैदान होणार आहे. मला आता सांगा, मैदान होणार आहे असं मैदान ज्यांनी आता आयोजन केलेलं आहे त्यांच्यातर्फे सांगितलं जातंय की फाटी एकदम व्यवस्थित आहे, फाटीला खाली वल गेलेली नाही आणि नंदींना पळाय अजिबात तिथं त्रास होणार नाही. हे सर्व बरोबर आहे. पण आता जर म्हटलं तर पूर्ण जेवढे मैदान भरवणारे आयोजक असतील, आपले गाडा मालक असतील, हे सर्व जर म्हटले तर आपण अखिल भारतीय बैलगाडा संघटनेच्या अधीन आहे असं म्हटलं तर काय वाईट नाही यात. कारण संघटना जे निर्णय घेईल तो निर्णय सर्वांना मान्य करावाच लागतो. आता काल संघटनेनं हात जोडून एक विनंती केली की 8 दिवस तरी कुणी मैदान भरवू नका, 8 दिवसानंतर मैदान घ्या, चालू करा. मग आता हे मैदान विरकरवाडीचं उद्या होणार, तिथं गाडा मालक जाणार किती आणि मैदान कशा रीतीत होणार आहे हे सुद्धा आपल्याला माहित नाही. पण मला तर असं वाटतं की मैदानाची फाटी चांगली असली तर घेतलं तर काय हरकत नाही, पण त्यांनी संघटनेबरोबर एकदा चर्चा करून घ्यावी. जर संघटनेबरोबर चर्चा केली असती तर काल संघटना असं म्हणलीच नसती. हा, जर झाला असता विषय तर संघटना म्हणली असती की बाबा नाही ते मैदान चांगलं आहे, तिथं पावसाचा काही विषयच येत नाही किंवा असा काय कुठं शब्दच काढला नाही. संघटनेने डायरेक्ट सांगितलं होतं की 8 दिवस मैदान बंद राहणार आहेत आणि आता हे मैदान उद्या होणार आहे असं म्हटलं जातंय. आता तिथं मैदानात कामकाज सुद्धा चालू आहे, पण संघटनेचा ह्यात किती मोलाचा वाटा आहे का नाही हे तर आपल्याला माहित नाही. कारण संघटनेचा सपोर्ट असल्याशिवाय मैदान होत नाही आणि ह्या मैदानाला संघटनेचा सपोर्ट आहे का नाही हे सुद्धा माहित नाही. मग आता हे मैदान संघटना म्हणली 8 दिवस मैदान भरवायचं नाही, मग आता हे उद्या तर मैदान होणार आहे, तर ह्या विषयी संघटना आता काय पाऊल उचलते ते संघटनेलाच माहित. आणि दुसरा विषय, मैदान तर होणारच आहे उद्या असं म्हटलं जातंय, पण किती गाड्या येतील हे सांगू शकत नाही. गाड्या भरपूर आतापर्यंत जर म्हटलं तर माझ्या अंदाजानं आणि माझ्या माहितीनुसार जर म्हटलं, जशा पद्धतीनं गाड्या यायला पाहिजे होत्या त्या मैदानात तशा पद्धतीनं गाड्या मला नाही वाटत येतील. कारण 50% तरी गाड्या नाही त्या येणार पावसामुळं. कारण मैदानात जरी पाऊस पडला तर सर्वांनाच माहिती आहे किती त्रास होतो. त्यामुळं पावसाचा विषय धरला तर गाड्या येणं जरा वाईच अवघड जातं. पण मैदान चांगलं होईल मला असं वाटतंय. पण बघू आता, शेवटी कसं आहे, निसर्गाचा खेळ आहे सगळा. आज आपण बोलतोय, आज रात्री काय होईल ते बी सांगता येत नाही. त्यामुळे मैदान किती आणि कसं होईल हे रात्री लाईव्ह लॉट पडल्यानंतरच कळेल आपल्याला की मैदान उद्या होणार आहे का नाही. आणि मैदान तर होणार आहे असं सांगितलं जातंय, म्हणजे आपल्याला उद्याच समजेल. आणि महत्वाची गोष्ट की गाड्या किती नोंदणी होते मैदानामध्ये हे सुद्धा आपल्याला कळेल. कारण संघटनेचा नकार असल्यामुळे भरपूर गाडा मालक आपले नंदी घेऊन मला नाही वाटत येतील. कारण संघटनेच्या पुढे जाऊन कोणत्याही गाडा मालकाला काम करायचंच नाही आणि काम केलं तर मग ते स्वतः आपल्या पायावर दगड ठेवून काम करेल असं काम झालेलं आहे ते. तर भावानो, व्हिडिओ आवडले असेल तर व्हिडिओला लाईक नक्की करा. आणि सगळ्यात महत्वाची गोष्ट, आपण काय त्या मैदानाच्या विरोधात नाही किंवा गाडा मालकाच्या विरोधात नाही, आपण फक्त संघटनेने जे काल सांगितले ते मी तुम्हाला सांगितलेला विषय हा. मग ते प्रत्येकाचं मन असतं जिकडं तिकडं काय असेल ते असेल. व्हिडिओ आवडले तर व्हिडिओला लाईक नक्की करा. चॅनेलवर नवीन असाल तर आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. धन्यवाद. आणि विषय आजचा आपला झालेला तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा.